मागासलेल्या बीड जिल्ह्यामध्ये लाचखोरीचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर सध्या उघड होत आहे, कारण लाचलूच प्रतिबंधक विभाग बीडच्या वतीनं अनेक लाचखोर कर्मचाऱ्यांना अटकही करण्यात आली, त्यांच्या गुन्हे दाखल झालेत. 7 दिवसात 8 लोकांना अटक करण्यात आली आहे लाचखोरीमध्ये. ही बहुतेक पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये घटना अशी घडलेली पाहायला मिळते आहे, कारण बीड जिल्ह्यामध्ये 5,000पासून जवळपास 1 कोटी रुपयापर्यंतची लाच अधिकारी मागताना सुद्धा या बीड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहेत. तर लाचलूच प्रतिबंधक विभागाचे जे काही कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांनासुद्धा 8 दिवस झालं झोप लागली नाही, मात्र त्यांनीसुद्धा मोठमोठ्या अधिकाऱ्यांची झोप गेल्या 8 दिवसापासून उडवलेली पाहायला मिळाली. येणाऱ्या काळात जिल्हाभरामध्ये चोरांची संख्या कमी आणि लाचखोरांची संख्या जास्त अशी स्थिती सध्या बीडमध्ये पाहायला मिळते आहे. जिल्हा कारागृह बीड या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणावर सध्या याच लाचखोरांची संख्या, आरोपींची संख्या पाहायला मिळते आहे. खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर बीड जिल्हा हा मागासलेला सर्वजण म्हणतात, मात्र याच बीड जिल्ह्यामध्ये कोट्यावधी रुपयाची लाच मागताना अधिकारी मागं पुढं न पाहता दिसून येत आहे. त्यामुळं त्यांनासुद्धा आता अटक केली, त्यांचीसुद्धा धाबे दणाणले आहेत. नक्कीच लाचलूच प्रतिबंधक विभागाचे काही कर्मचारी असतील, अधिकारी असेल, त्यांचं विशेष अभिनंदन करणं सर्व स्तरातून होत आहे आणि अशा अधिकाऱ्यांना खऱ्या अर्थानं त्यांचं कर्तव्य बजावण्यासाठी त्यांनासुद्धा एक संधी मोठी मिळाली अशी पाहायला बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा दिसून येत आहे. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा बीड.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.